Thank you sir.
चालेल, सांगूया तुम्हाला. हे बघा, काय मी वेगवेगळे कारणं सांगितले. सायकोजेनिक आहेत, न्यूरोजेनिक आहेत, वास्क्युलर आहेत, कार्पोरल आहेत. न्यूरोजेनिक म्हणजे काय? बरेचदा डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, अशा केसेसमध्ये काय होतं, ब्रेनकडनं जी संवेदना असते, जो रिस्पॉन्स असतो तुमच्या ऑर्गनकडे जाणारा, मेल असो फिमेल असो, तो त्या ठिकाणी खंडित केला जातो. न्यूरल्समध्ये बदल होतात. त्याचबरोबर काही कंडक्शन जे असतं, ज्या फास्ट पद्धतीने ते कंडक्शन व्हायला पाहिजे, त्या ज्या नर्व्ज आहेत त्याची हेल्थ आहे, किंवा काही जणांना वयानुसार स्क्लेरॉटिक चेंजेस होतात किंवा पाठीचे आहेत, मणक्याचे आहेत, हे बदल झाल्यामुळं त्या संवेदना कमी होतात. मग अशा केसमध्ये कुठल्याही प्रकारे सिस्टमिक कॉज असेल किंवा कुठल्याही प्रकारचा अदर असणाऱ्या डिसिजेसमुळं असेल किंवा ब्रेनमध्ये कुठल्या प्रकारच्या असणाऱ्या न्यूरोलॉजिकल कारणामुळं असेल की बऱ्याचदा कॉर्ड कॉम्प्रेशनसारख्या कंडिशन्स असतात किंवा आपला जो मज्जातंतू जी सिम्पथेटिक आणि पॅरासिम्पथेटिक सिस्टीम आहे यामध्ये जर अफेक्शन झालं तर ही कमजोरी येऊ शकते. यालाही घाबरू नका. अतिशय चांगल्या प्रकारच्या ट्रीटमेंट, पी शॉट थेरपीज किंवा बऱ्याचदा इम्प्लांट देखील आपण करतो. पण हे टेस्ट केल्यानंतर आणि सिलेक्शन क्रायटेरिया महत्त्वाचा असतो, ते पाहिल्यानंतर तज्ज्ञ ठरवतात. सेक्सॉलॉजी, युरोलॉजी भेटल्यानंतर यातनं तुम्ही नक्कीच बाहेर येऊ शकता. तुम्हाला काळजी करायची गरज नाही.